गेले दोन दिवस पुणेकर नागरिकांना खाजगी जे बस चालक आहेत त्यांच्या सहाशे त्रेपन्न बस बंद झाल्यामुळे खूप मोठ्या तक्रारी आणि खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून आज मी माझ्यासह उपमहापौर सिद्धार्थ धेंडे, गटनेते श्रीनाथ भिमाले आम्ही या ठिकाणी पी एम पी एलमध्ये नागरिकांच्या या नागरिकांसाठी या ठिकाणी आलो. माननीय तुकारामजी मुंढे यांच्याबरोबर या ठिकाणी आम्ही चर्चा केली आणि त्याच्यामधून आज विद्यार्थी बस बसेसच्या बाबतीतला जो विषय होता तो सहासष्ट रुपये प्रति किलोमीटर, एक पूर्वी जो एकशे एक्केचाळीस रुपये होता त्याचा आता सहासष्ट रुपये प्रति किलोमीटर करायचं असं आज आजच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. उर्वरित जी फरकाची जी रक्कम आहे ती पुणे महान म-, महानगरपालिका ही पूर्वीप्रमाणे देईल. त्याच्याबरोबर परंतु त्याचबरोबर जी पासला बस पासला विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के सबसिडी मिळणार होती ती सबसिडी मात्र यामध्ये मिळणार नाही. त्याच्याऐवजी सहासष्ट रुपये प्रति किलोमीटर प्रति, प्रति किलोमीटर प्रति बस अशाप्रमाणे रक्कम ही विद्यार्थ्याच्या पालकाला भरावी लागेल. त्याचबरोबर काल ज्या खाजगी बसधारकांनी जो अचानकपणे संप केलेला होता त्यांनी त्यांच्याशी देखील आज चर्चा केली आणि त्या खाजगी बसधारकांनी आज आत्तापासूनच पुन्हा बसेस रस्त्यावर आणण्याचं मान्य केलेलं आहे. <clears throat> त्यांच्या ज्या दंडात्मक रकमेबाबतच्या ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी पूर्णपणे पी एम पी एल तपासून पाहिल आणि त्यानंतर त्याच्यावरती जी काही योग्य ती कारवाई आहे ती करण्यात येईल. याप्रमाणे आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना ह्याच्यामधनं खूप मोठा दिलासा मिळाला आहे. आणि त्याचबरोबर जे सर्वसामान्य नागरिक या पी एम पी एलच्या बसमधनं प्रवास करतात या सर्वसामान्य नागरिकांना देखील उद्यापासून पुन्हा पहिल्यासारखा सुरळीत बस पुरवठा व्यवस्थित होणार आहे याची मी या ठिकाणी ग्वाही देते. दोन दिवस पुणेकर नागरिकांना झालेल्या त्रासाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते.
एकशे एक्केचाळीस रुपये जे सरांनी ठरवले होते
ते सहासष्ट रुपये प्रति किलोमीटर आपण केलं
सहासष्ट केले.
आणि ते उर्वरित पालिका देणार एकशे एक्केचाळीस.
ते दरवर्षीप्रमाणे आमचा जो आहे
पूर्वीप्रमाणे,
मग अनुदान वाढवून देणार म्हणजे.
किती त्याची रक्कम किती होती?
ठरल्याप्रमाणे
ठरल्याप्रमाणे.
त्याची रक्कम किती होती ते केलं आपण?
ती वर्कआउट करणार होते.
बरं, म्हणजे आता महापौर आणि
हसत खेळत आम्ही हसत
मी बोल मी बोलतो मी बोलतो
व्यवस्थापकीय यांच्यात,
पण मुंढे साहेबांची मी घ्यायला गेलं ना, असं काही नाही.
मी बोलतो.
हसत हसत मुलाखत चालली नाही, याच्यावरनं आमचं किती चांगलं वातावरण आहे.
नाही, एक लक्षात घ्या, बेसिकली नाही
मुंडे साहेब आणि महापौर यांच्यात आता काही
नाही,
नाही काय
नाही नाही, आधी
अजिबात नाही, अजिबात
नाही.
नव्हतं.
अगोदरही नव्हतं, आताही नाही.
मुळामध्ये प्रथमतः मी माननीय महापौरांचे, माननीय उपमहापौर, माननीय नेते यांचे मी आभार मानतो. त्यांनी या विषयावरती चर्चा करण्यासाठी आणि याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं, त्याच्यामुळे पहिलं क्रेडिट मी त्यांना देईल. त्याचबरोबर गेल्या दोन दिवसापासून जे पुण्यातील नागरिकांना विशेष करून पॅसेंजरला त्रास झाला त्याच्याबद्दल त्यांच्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानेल. आणि त्याचबरोबर माझ्या कर्मचाऱ्यांनी पी एम पी एलच्या अधिकाऱ्यांनी जे चोवीस तास मेहनत केली त्यांचं मी प्रथम आभार मानेन, कारण त्यांच्याशिवाय चारशे पाचशे बस कमी होऊ नये, अकराशेपेक्षा जास्त बसेस सोडणं आणि बी आर टी ओच्या बसेस नसताना त्या त्याच्यावरती काम करणं हे खूप मोठी आव्हानं होती, ती माझ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पेलली, त्याच्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करेन, आभार मानेन. आता जे इश्यू होते तर प्रथमतः प्रायव्हेट ऑपरेटरचे जे त्यांनी फ्लॅश स्ट्राईक केला, आम्हाला कोणतं इंटिमेशन न करता गेलं, तर त्याच्यावरती माननीय महापौरांनी इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना इथं बोलवलं. मी त्यांना काल रात्री पण बोलवलं होतं, आज सकाळी पण बोलवलं होतं, दुपारी पण बोलवलं होतं, त्यांना पत्र पण दिले होते, त्यांचं पत्र आलं त्याच्यामध्ये त्याचा रेफरन्स आहे. जर असं कोणी सांगत असेल की त्यांना बोलवलं नव्हतं, हे चुकीचं आहे, पूर्णपणे आपण बोलवलं होतं. हा एक भाग. दुसरा भाग जो आहे तर त्यांचे काही कन्सर्न्स होते त्याच्यामध्ये, की जो आपण पेनल्टी लावली आहे स्किप बस स्टॉपची, तर ती आम्हाला जास्त होते असं वाटतं आहे. म्हणजे तुमचे पूर्ण जे कन्सर्न्स आहे मी ते व्हेरीफाय करू, ते आपण कधी डिनाय केले नव्हते. तुम्हाला जे वाटत असेल तुम्ही सांगा, आपण त्याच्यामध्ये व्हेरीफाय करू आणि त्याच्यानंतर जे काही फॅक्च्युअल गोष्टी पुढे येतील त्याप्रमाणे आपण कारवाई करू. त्याच्यावरती त्यांचं बऱ्यापैकी समाधान झालं. आणि त्याचबरोबर आपण हेही त्यांच्याकडून आश्वासन घेतलेलं आहे की इथून पुढे तुमच्या सर्व्हिसेस ह्या इम्प्रूव्ह झाल्या पाहिजेत. कारण इम्प्रूव्ह जर ह्या पर्टिक्युलरली सर्व्हिस कशासाठी देतो आपण, तर नागरिकांच्या पॅ आपले जे नागरिक आहेत, जे पॅसेंजर आहेत त्यांना व्यवस्थितपणे सर्व्हिस भेटली पाहिजे, या अनुषंगाने त्यांची सर्व्हिस असणं अपेक्षित आहे. मग त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली बस स्टॉप थांबणं असेल पाच सेकंद किंवा आठ सेकंद, लॉग इन करणं असेल, लॉग इन केल्यामुळं तुमची बस कोणत्या रूटवर चालली आहे, कुठे चालली नाही. आज जो बस स्टॉप स्किपिंगचा प्रश्न येतो, ड्रायव्हरनी लॉग इन न केल्यामुळं जिओ फेन्सिंगचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे ते क्वेश्चन मार्क होतो, तर तेही त्यांनी शंभर टक्के केलं पाहिजे. बस क्लीन ठेवल्या पाहिजेत, त्याचबरोबर पॅसेंजरला ट्रीटमेंट चांगली दिली पाहिजे कंडक्टर ड्रायव्हरनी. ह्या जर गोष्टी केल्या तर इम्प्रूव्हमेंट होते. पर्यायानं पी एम पी एम एलबद्दल नागरिकांचं मत, पॅसेंजरचं मत चांगलं होईल आणि पर्यायानं त्याचं इन्कम वाढेल आणि सेवा चांगली जाईल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यांनी ते ॲग्री केलं. आम्ही हे ॲग्री केलं की त्यांच्या ज्या का कन्सर्न्स आहेत त्या आम्ही व्हेरीफाय करू आणि फॅक्च्युअल असेल त्याप्रमाणे पुढे जाऊ. हा एक भाग झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही रिझ्यूम करतो, we R happy. दुसरा जो भाग आहे विद्यार्थ्यांच्या शाळेच्या बसच्या बाबतीतला होता. पर्टिक्युलरली आपल्याकडं तेरा महानगरपालिकेच्या शाळा होत्या, त्यांना आपण चालू ठेवलेलं होतं. अध्यापकांच्या आपण त्याच्यामध्ये कोणताही बदल केलेला नव्हता.
जे पासेस होते विद्यार्थ्यांना आपण पंच्याहत्तर टक्के देतो कन्सेशनवरती, त्याच्यामध्ये आपण कोणता बदल केलेला नव्हता. इश्यू होता तो जे प्रायव्हेट शाळा होत्या अकरा, त्याच्यामध्ये आपण गेल्या वर्षी जो ओरिजिनल अठ्ठ्याऐंशी नंतर एकसष्ट पंचवीस टक्के कन्सेशन केला होता तो वाढून एकशे एक्केचाळीस रुपये केला होता. तो आपण कमी करून सहासष्ट रुपयावरती आणला आणि उर्वरित जी काही त्याच्यातला लॉस असेल ते महापालिका नेहमीप्रमाणे देईल, जेणेकरून परंतु त्याच्यात दुसरी गोष्ट आपण जी केलेली आहे की त्या विद्यार्थ्यांना जो पंच्याहत्तर टक्के पास आहे तो भेटणार नाही, कारण डबल डुप सबसिडी जाऊन हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता आणि तीच पाठीमागची आमची भूमिका होती. ती मान्य महापौरांनी मानली, सर्वांना ती मान्य झाली, त्यांची तीच भूमिका होती. परंतु मग हे डबल जाण्याच्या ऐवजी ते एक करणं गरजेचं होतं आणि म्हणून तो एकशे एक्केचाळीस जसं एकसष्ट कमी सहासष्टपर्यंत आणलं तसं पंच्याहत्तर टक्के तिकडचा आपण कमी केलेला आहे, म्हणून विद्यार्थ्यावरती अन्याय होणार नाही, त्यांना बस सेवा भेटेल या दृष्टिकोन त्याचा उद्योग. आणि ही सगळी चर्चा गेल्या दोन तीन तासापासून अत्यंत चांगल्या वातावरणात झालेली आहे आणि मला वाटतं की आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही आहे. याच्यामध्ये विचार वेगळे असू शकतात, अप्रोच वेगळा असू शकतो आणि इथून पुढे असंच वातावरणात काम होत राहील.
सर, हा विषय जो वाढला तो केवळ तुम्ही महापौरांनी बोलावूनही गेला नाहीत म्हणून विषय वाढला.
परत आणखी आता नाही, मला वाटतं की आपण जे चांगलं होतं ते चांगल्या दृष्टीने जाऊया, इथून पुढेही आपण चांगल्या पद्धतीने काम करूयात. ओके, thank you, thank you.
इथून इथून पुढे महापौरांनी बोलावल्यावर जाणार.
धन्यवाद.
पालिकेत काही महापौरांकडे आले, अखेर तुम्हालाच पी एम टीच्या बिल्डिंगमध्ये यावं लागलं, पी एम पी एलच्या बिल्डिंगमध्ये, आणि मुंढे साहेबांशी चर्चा करावी लागली.
महापौर, डेप्युटी मेयर असेल, मी असेल, पुणेकरांच्या विषयासाठी पी एम पी एलच्या बिल्डिंगमध्ये येणं आमच्या दृष्टीने मला वाटतं काही आमचा मान अपमानाचा प्रश्न नाही आहे. पुणेकरांचा प्रश्न जर मिटत असेल तर आम्ही कुठे जाऊन चर्चा करायला तयार आहोत. तसं आम्ही स्वतःहून इथं आलो. आज पुणेकरांचा प्रश्न पाच साडेपाचशे बसेस बंद होत्या, त्या संदर्भात चर्चा केली, तो विषय आज आम्ही मिटवला. आणि दुसरा विद्यार्थ्यांचा पाचचा प्रश्न होता, विद्यार्थ्या संदर्भात जी अडचण होती ती सुद्धा दूर दूर केली. मला वाटतं या सगळ्या गोष्टी पुणेकरांसाठी, पी एम पी एलसाठी आम्ही मला वाटतं तुकाराम मुंढे सुद्धा आज आमच्याशी बोल हसत बोलले आणि त्यांनी सांगितलं की आमच्यात काही नाही, पुढच्या काळात मला वाटतं आम्ही एकत्र राहून या पुणे शहराचा प्रश्न मिटू आणि पी एम पी एलची मला वाटतं कुठली अडचण आली तर मला वाटतं त्या अडचण नक्कीच दूर होईल, आम्ही सर्व मिळून करू. आणि या ठिकाणी आज आल्यानंतर मला वाटतं खऱ्या अर्थाने खूप दिवसात पुणे शहरात तणाव नाही, मुंढे साहेब आणि राजकीय लोकांचा तणाव होता, तो तणाव काही नसून मला वाटतं अशा प्रकारचं वातावरण राहून पी एम पी एल सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
मग याच्यात मुंडेंची सरशी झाली म्हणायचं की?
काही नाही, मुंढे साहेब महापौर आम्ही सर्वांनी हा पुणेकरांच्या अडलेला प्रश्न सरशी नसून मला वाटतं एकमेकांच्या विचाराने आणि पुणेकरांचे हाल होऊ नये आणि मला वाटतं मार्ग निघण्यासाठी हा प्रयत्न झालेला आहे. सरशी वगैरे काही नसून आम्ही दोघंही मुंढे साहेबांनी आम्ही दोघांचे मिळून हा प्रश्न सोडवलेला आहे. यात आम्हाला दोघांनाही क्रेडिट घ्यायचं नाही, पुणेकरांसाठी केलेला हा प्रयत्न आहे.